दर्शको, आता पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
एप्रिल महिन्याच्या अखेरीस शेकडो माशांचा मृत्यू सोलापूरच्या सिद्धेश्वर तलावामध्ये झाल्यानंतर याच सिद्धेश्वर तलावामध्ये गुरुवारी 55 कासव मृत आढळले. रसायनयुक्त पाणी तयार झाल्यानं या कासवांचा मृत्यू झाल्याचा पर्यावरण अभ्यासकांचा दावा आहे. कासवांचं शरीर पाण्यात कुजलं होतं, त्यामुळे या कासवांचा मृत्यू 4 दिवसापूर्वीच झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. तलावामध्ये मृत 55 कासवं काढण्यासाठी सुमारे 6 तासांचा वेळ लागला. मृत कासव हे एशियाटिक सॉफ्ट शेल टर्टल या जातीचे असून त्यांचं आयुर्मान 100 वर्ष असतं. अनुसूची 1 मध्ये कासवांचा समावेश आहे आणि म्हणूनच कासव वन्यजीव संरक्षण कायद्याअंतर्गत संरक्षित आहे. दूषित पाण्यामुळं किंवा इतर कारणामुळं कासवांचा मृत्यू झाला असू शकतो, मात्र खरं कारण या कासवांच्या शवविच्छेदनानंतरच कळणार आहे आणि त्यानंतर या सर्व मृत कासवांचं दहन करण्यात येणार असल्याची माहिती सांगण्यात आली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.